नमस्कार. काल आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये पाऊस आलाय आणि त्या पावसामुळे त्या ठिकाणी सर्व जनजीवन विस्कळीत झालंय. तरी आज आपल्याला सीना नदीमध्ये पुन्हा एकदा पूर येण्याची शक्यता आहे. पूर येतोय आणि चांदणी धरणातनं 38,000 क्युसेक्सचं पाणी त्या ठिकाणी विसर्ग सुरू झालाय. कसापुरी धरणातनं 77,000चा, सीना कोळेगावमधून 40,000 आणि जे आणि मलिकपेठला जॉईन होणारी भोगावती नदीमधून 45,000, जवळपास 2 लाख क्युसेक्सचा त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाल्यामुळं आपल्याला मागच्या वेळी पाणी कमी होतं 50-60 हजार क्युसेक, आता 2 लाख क्युसेक्स येणार असल्यामुळं सगळ्याच्या घरामध्ये, मग निमगाव असेल, दारफळ असेल, आज उंदरगाव असेल, केवड असेल, राहुल नगर असेल, वाकाव असेल, अनेक गावामध्ये त्या ठिकाणी घरामध्ये पाणी शिरणार आहे. तरी माझं आपल्याला सर्वांना नम्र आव्हान आहे की आपण आता त्या ठिकाणाहून सगळे माझे सहकारी पोलीस बांधव, तहसीलदार साहेब, प्रांत मॅडम, जिल्हाधिकारी साहेब, सर्व यंत्रणा आपल्याला मदतीला आहे. आपण घरातून त्या ठिकाणी बाहेर जावं, आपल्या घरातून मौल्यवान वस्तू बाजूला घ्याव्या. पाणी झपाट्यानं वाढतंय तरी तात्काळ त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी हे पाण्याच्या संदर्भामध्ये वाढ होत असल्यामुळे आणि अनावश्यक त्या ठिकाणी बाहेर पडू नये. पुराचं प्रमाण मोठं असल्यामुळं काही तरुण मुलांना माझं आव्हान आहे की तुम्ही पुरामध्ये कुठलंही धाडस करायला उतरू नका, पोहू नका आणि पाण्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येते. शेतकऱ्यांना देखील या निमित्तानं आव्हान आहे, आपल्या जनावरांची काळजी घ्या, जनावर आपली सुरक्षित ठिकाणी हलवा आणि जेणेकरून आपल्याला आपली कोणाची जीवितहानी होणार नाही, जनावरांची जीवितहानी होणार नाही. आणि आज आपले पंचनामे करत असताना आज आपले पंचनामे चालू होते, परंतु पुन्हा एकदा पूर आल्यामुळं आज सगळी यंत्रणा पंचनाम्याऐवजी या लोकांना मदतीला आहे. त्यामुळं पुराचं पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा पंचनामे चालू होतील. पंचनाम्याचा आग्रह आत्ता लगेच न करता 4 दिवसांनी करू, परंतु आज आपण सगळेजण मिळून आपल्या ज्या अडचणीतल्या लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं. आपल्या सर्व गावगावचे तरुण सर्वांनी यामध्ये हिरिरीने भाग घ्यावा. आम्ही देखील यामध्ये आपल्या सगळ्या सोबत आहोत. मला आपल्याला कोणाला काही प्रसंग असेल, अडचण असेल तर त्या ठिकाणी माझ्याशी संपर्क करा. तहसीलदार साहेब आहेत, PI आहे, NDRFचे जवान आपण त्या ठिकाणी मागवतो. सगळेजण आपल्या सेवेत आहे. कुणीही घाबरू नका. आपल्याला या पाण्यापासून सुरक्षित अंतरावर थांबा आणि आपल्याला काही आवश्यक असल्यास मला संपर्क करा. आम्ही आपल्या सेवेत आहोत. मला त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि कुठलंही हुल्लडबाजी कुणी तरुणांनी करू नये ही सर्वांना नम्र विनंती. आपण सगळ्यांनी सुरक्षित राहावं एवढं आवाहन करतो.